Shri Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आषाढ मासातील एकादशी याबद्दल माहिती पाहणार आहोत. आषाढ मासामधील ही कामिका एकादशी वार बुधवार दिनांक 31 जुलै 2024 या दिवशी आलेली आहे. या एकादशी दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या दिवशी बुधवार आलेला आहे, त्यामुळे आपण आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवणार आहोत. आपल्याला या दिवशी जे तुळशीपत्र लागणार आहेत ते आपण बुधवारी तोडू शकत नाही किंवा एकादशी दिवशी तोडू शकत नाही, कारण की तुळशीचा त्या दिवशी उपवास असतो, त्यामुळे तुळशीला स्पर्श करायचा नसतो. म्हणून आपण ही तुळशीपत्र आपण मंगळवारीच तोडून ठेवायचे आहेत. आपल्या घरामध्ये जे बाळकृष्णांची मूर्ती असते ती आपण घ्यायची आहे. तिच्यावर अभिषेक करायचा आहे आपल्याला. तर आपण हा अभिषेक पाण्याने किंवा पंचामृताने किंवा नुसता दुधाने घालू शकतो. त्यानंतर त्यांना गंध लावून त्यांची पंचोपचारी पूजा करायची आहे आणि त्यांना धूप दीप दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही साखरेचाही नैवेद्य दाखवू शकता. त्या दिवशी आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत याचे पारायण करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवत याचे पारायण 700 श्लोकी आहे, एक तासभरात होऊन जातं. तर या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर आपण हे पारायण करू शकतो किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही विष्णू सहस्त्रनाम याचंही आपण एक पारायण किंवा एकदा पठण करू शकतो. आणि ज्यांना शक्य आहे की ज्यांना तुळशीपत्र भेटलेले आहेत भरपूर, त्यांनी बाळकृष्णांच्या मूर्तीवर 1001 विष्णूंची नावे घेत तुळशीपत्र अर्पण केलं तरीही चालेल. जर ह्या सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या घरामधील जे दोष असतात ते कमी होतात आणि पितृदोषामुळे निर्माण होणाऱ्या विविध समस्या म्हणजे व्यसन, असाध्य आजारपण, लक्ष्मी स्थिर नसणे, संतती नसणे यासारख्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला या सेवेमुळे आपल्यामधील कमी होऊन जातात. आणि ही अशी अतिउच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे मला वाटतं माझा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी सर्वांनी ही सेवा करावी. जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Shri Swami Samarth.